रोज रोज नाश्त्याला काय बनवायचं काही सुचत नाही. चपाती, भाजी, पोहे, उपीट किंवा इडली हे सर्व आपण नेहमी खात असतो. त्यासाठी डाळ तांदूळ भिजवा, हे सर्व कुटाणा करायची अजिबात इच्छा होत नाही. काहीतरी असं बनवायचं असतं की ते झटपट होईल आणि सगळ्यांना आवडेलसुद्धा, हो की नाही? तर आज आपण अतिशय साधा सोपा नाश्ता बनवणार आहोत. तर इथे आपण हे डोसे किंवा घावणे तुम्ही याला म्हणू शकतात आणि त्यासोबत चटणी बनवलेली आहे जी डोशासोबत खाल्ली जाते ते. तर आपण इथे तांदूळ न भिजवता, सोडा इनो काहीही न वापरता झटपट होणारे घावणे बनवणार आहोत किंवा डोसे, जे काही तुम्ही म्हणत असाल ते. तर हे फक्त आपण एक वाटी तांदळाच्या पिठापासून बनवणार आहोत. तर तुम्ही डायरेक्टली रेसिपीज पहा.
हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा तांदळाच्या पिठापासून क्विकली असा नाश्ता बनवणार आहोत. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया.
तर सगळ्यात अगोदर आपण तांदळाचं पीठ भिजवून घेऊयात. तर चला इथे एक बाऊल घेतला आहे. आता यामध्ये एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही मार्केटमध्ये मिळेल ते घेऊ शकतात किंवा घरी तांदळाचं पीठसुद्धा बनवू शकता. तर इथे मी एक वाटी तांदळाचं पीठ एका बाऊलमध्ये टाकून घेतलं आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि थोडं थोडं करून पाणी टाकून घ्यायचे आणि पातळ असं हे मिश्रण बनवून घ्यायचे. तर थोडं थोडं पाणी टाकायचं आणि व्यवस्थित हे मिक्स करायचं. सगळ्यात अगोदर थोडंसंच पाणी टाकायचं म्हणजे याच्या व्यवस्थित आपल्याला गुठळ्या मोडता येतात आणि हे लगेचच मिक्स होतं. तर आता लागेल तसं पाणी टाकूयात. पाण्याचं काही प्रमाण नाही आहे, आपल्याला हे पातळच मिश्रण बनवून घ्यायचे. तर भरपूर पाणी वापरायचं आणि आपण पातळ असे हे घावणे बनवणार आहोत. त्यासाठी काही याला साहित्य लागत नाही, फक्त आणि फक्त तांदळाचं पीठ हवं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीचे हे पीठ पातळ असं मी भिजवून घेतले. तर तुम्हाला दिसत असेल असं हे थिकनेस ठेवायची याची. तर आता आपण हे मुरण्यासाठी ठेवूया. तर याच्यावर झाकण ठेवूया आणि 5 ते 10 मिनिट रेस्ट करण्यासाठी ठेवूया. तोपर्यंत आपण याच्यासोबत खाण्यासाठी नारळाची चटणी बनवूया. तर इथे मी सुका नारळ वापरलेला आहे. तर इथे मी पाव वाटी सुक्या नारळाचा किस घेतला आहे. मिरची, लसूण, अद्रक आणि मूठ भरून कोथिंबीर घेतली. तर कोथिंबीर जास्त घ्यायची म्हणजे नारळाची चटणी खूप चविष्ट बनते. आता इथे मिक्सरच्या भांड्यात सुक्या नारळाचा किस टाकून घेतला. तुम्ही ओला नारळसुद्धा वापरू शकतात. आता याच्यामध्ये 2 लसूण पाकळ्या, एक अद्रकचा तुकडा बारीक तुकडे करून टाकलेत आणि 2 हिरव्या मिरच्या टाकल्यात. तर इथे कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली ती टाकूयात. तुम्हाला किती तिखट आवडतं तुमच्या मुलांना त्यानुसार तुम्ही इथे हिरवी मिरची वापरू शकतात. आता याच्यामध्ये कोथिंबीर टाकली, पाणी टाकून घेतले आणि आता आपण मिक्सरवरती हे बारीक अशी वाटून घेऊया चटणी. तुम्हाला खूप वेळ चटणी अशीच ठेवायची असेल तर तुम्ही याच्यामध्ये 2 बर्फाचे तुकडे टाकून घेऊ शकतात, म्हणजे याचा कलर आहे तसा राहतो, किंवा डाळवसुद्धा टाकू शकतात, त्यामुळे सुद्धा टेस्टी अशी चटणी बनते. तर चवीनुसार मीठ टाकूया आणि चिमूटभर साखर टाकूया. तर यामुळे ना टेस्ट खूप छान लागते. तर थोडीशी साखर टाकायची, अप्रतिम अशी चटणी बनते. तर आता हे मिक्स करून घेतले. आता आपण याला तडका देऊन घेऊयात. तर मी इथे एक पळी छोटीशी तेल गरम करून घेतले. त्यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, 2-3 कढीपत्त्याची पानं तोडून टाकायची आहेत आणि एक सुकी लाल मिरची टाकून घेतली आहे. हा तडका गरम गरम या चटणीमध्ये टाकून घ्यायचा आहे. झटपट आपले इथे सुक्या नारळाची चटणी झालेली आहे. तर सुक्या नारळाची बनवा किंवा ओल्या नारळाची बनवा, अप्रतिम चटणी होते आणि ही खूप वेळा मी तुम्हाला रेसिपी दाखवलेली आहे. तर झटपट आपली चटणी तयार आहे. तोपर्यंत आपलं पीठसुद्धा चांगलं मुरलेलं आहे. आता आपण याचे मऊ लुसलुशीत जाळीदार असे डोसे बनवून घेऊयात. तर इथे पाहू शकतात पीठ चांगलं तळाशी जाऊन बसले आणि पाणीवरती आले. तर तळापासून हे व्यवस्थित हलवून घ्यायचे, एकजीव करायचे. तर हे पहा, पीठ आता हलवून घेतले. आपण आता याचे डोसे बनवायला घेऊयात. तर पॅन गरम करून घ्यायचा आणि त्यावरती पाण्याचा शिंतोडा देऊन स्वच्छ रुमालाने हे पुसून घ्यायचं आणि थोडंसं याला तेल लावायचं. तर सर्व बाजूने आपण हे तेल लावून घेऊयात आणि आता गॅसची फ्लेम मोठी करायची आहे. तळापासून व्यवस्थित पीठ हलवून घ्यायचे आणि धार असलेल्या म्हणजे काठ असलेल्या वाटीने किंवा पेल्याने असं हे सोडून घ्यायचे. म्हणजे काय होतं, व्यवस्थित हे आपल्याला सोडता येतं आणि गॅसची फ्लेम मोठी करायची. त्यामुळे काय होतं, घावणे असो किंवा डोसे असो खूप छान याला जाळी पडते. तर आता गॅसची फ्लेम आपण मोठी केलेली, त्यामुळे अप्रतिम अशी जाळी पडली. नंतर गॅसची फ्लेम मीडियम कमी अशी करून आपण हे डोसे किंवा घावणे भाजून घ्यायचे. तर वरची साईड सुकली की थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि तुम्ही पाहू शकता एक मिनिटभरात याच्या कडा चांगल्या मोकळ्या होतात. खूप वेळ हा डोसा भाजायचा नाही, आपण मऊ लुसलुशीत असे डोसे बनवतोय. तर लगेच याच्या कडा मोकळ्या दिसायला लागल्या की साईडने हे असं काढून घ्यायचं. हे पहा, व्यवस्थित ही साईड भाजून घेतली आहे. आता आपण सर्व बाजूने हा डोसा मोकळा करून घेऊयात. अशा याच्या कडा मोकळ्या करायच्या म्हणजे आपला पलटी करायला सोपं जातं. तर एक साईड भाजून झाली की आता आपण हा डोसा पलटी करून घेऊयात. अप्रतिम अशी एक साईड भाजून झाली आणि डोसा पलटण्याची ना घाई करायची नाही. आपल्याला खूप घाई असते, डोसे इडली काही बनवलं ना ते उघडून पाहायची, पलटी करायची, तर मस्त अशी जाळी पडते. त्यामुळे काय करायचं, गॅसची फ्लेम मोठी करायची ज्यावेळेस आपण डोसा बनवणार असतो त्यावेळेस. तर दुसऱ्या साईडने सुद्धा थोड्या वेळासाठी भाजून घ्यायचा आणि हा डोसा काढून घेऊयात. खूप वेळ तसंच ठेवलं तर हे क्रिस्पी होतील.
तर आता हा आपण डोसा बनवून घेतला आहे. तर असंच ताटामध्ये न ठेवता काय करायचं, एखाद्या जाळीवर ठेवायचं, म्हणजे त्याची वाफ व्यवस्थित निघून जाते आणि ओला चिकट चिवट असा डोसा बनत नाही. तर इथे मी दुसरासुद्धा सेम तशाच पद्धतीने डोसा बनवून घेते. तुम्हाला दिसत असेल डोसा सोडताना गॅस मोठा केला की किती चांगली याला जाळी पडतीये. आणि प्रत्येक वेळेस डोसा बनवताना तळापासून पीठ हलवून घ्यायचं आणि मगच डोसा पॅनवरती सोडून घ्यायचा. तर हे पहा, दुसऱ्या इथे डोश्याला सुद्धा खूप चांगली जाळी पडली आहे. आता आपण याला सुद्धा थोडंसं तेल लावून घेऊयात. आता एक साईड चांगली भाजली की हा डोसासुद्धा आपण पलटी करून घ्यायचा. तुम्ही पाहू शकतात व्यवस्थित त्याच्या कडा मोकळ्या होत आहेत आणि मस्त जाळीदार असे डोसे बनत आहेत. आणि जाळी तर अप्रतिम पडली. आपण याच्यामध्ये इनो सोडा काहीही टाकलेलं नाही आहे किंवा याच्यामध्ये रवा वापरलेला नाही, तरीसुद्धा अप्रतिम असे जाळीदार मऊ लुसलुशीत हे डोसे बनत आहेत. तर बाकीचे सुद्धा सर्व आपण डोसे असेच बनवणार आहोत. तर रोज तोच नाश्ता खाऊन कंटाळा आला ना, असा वेगळा काहीतरी नाश्ता बनवायचा. तर हे पहा, जाळीवर असे डोसे ठेवले ना, याची वाफ व्यवस्थित निघून जाते आणि डोसे व्यवस्थित मोकळे सुटसुटीत बनतात, चिकट होत नाही, चिवट होत नाही किंवा तुटतही नाही. तर सर्व डोसे मी काढून असेच जाळीवर ठेवते, त्यामुळे ते व्यवस्थित थंड होत आहेत. तर बाकीचे सुद्धा सर्व डोसे आपण असेच बनवून घेणार आहोत. आणि बनवायला तर अजिबात वेळ लागत नाही, 10 मिनिटांमध्ये आपण हा डोसा आणि चटणीचा नाश्ता बनवू शकतो. तुम्ही मुलांना आयत्या वेळेस काही त्यांना खायचं नसेल घरात भाजी चपाती, त्यावेळेससुद्धा तुम्ही पटकन हे बनवून देऊ शकतात. तर राहिलेले सुद्धा सर्व डोसे मी असेच बनवून घेते. तर मस्त झटपट आपले इथे डोसे बनवून होत आहेत. तर याच्या अगोदरसुद्धा आपण भरपूर अशा नाश्त्याच्या वेगवेगळ्या रेसिपी शेअर केलेल्या आहेत. आणि तुम्ही पहिल्यांदाच कोणी चॅनलवरती आलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक कमेंट शेअर करा. तुम्हाला रेसिपी पाहायला आवडत असेल ना तर शेजारी असणारे बेल आयकॉनवरसुद्धा क्लिक करा. त्यामुळे काय होईल की तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही आणि प्रत्येक वेळेस तुम्हाला व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. तर इथे बाकीचे सुद्धा सर्व राहिलेले डोसे मी असेच बनवून घेणार आहे. तर आता आपण हा डोसा बनवूया आणि हा सुद्धा डोसा काढून घेऊयात. तर मस्त असे आपले इथे डोसे बनवून झालेत. सर्व डोसे मी काढून घेतलेत. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. आपले डोसे तयार आहेत अप्रतिम आणि चटणीसुद्धा तयार आहे. तर नक्की एकदा असे हे डोसे बनवून पहा. आपण रव्याचे सुद्धा क्रिस्पी कुरकुरीत डोसे बनवलेले आहे, त्याचीसुद्धा रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर वेगवेगळ्या इडलीचे प्रकारसुद्धा बनवलेले आहेत, ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर केले. तर मस्तच इथे डोसे आणि चटणी तयार आहे. हे पहा, पांढरे शुभ्र जाळीदार असे आपले डोसे किंवा घावणे तयार आहेत. आहे की नाही बनवायला एकदम साधी सोपी रेसिपी.
तर नक्की एकदा बनवून पहा किंवा बनवले नसेल तर त्यासोबत चटपटीत अशी आपली नारळाची चटणी तयार आहे.
अचानक
पाहुणे आले तर तुम्ही हा नाश्ता बनवू शकतात किंवा मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकतात. आहे तसा हा नाश्ता राहतो, अजिबात चिकट चिवट हे डोसे बनत नाही किंवा स्वागी होत नाही. तर नक्की एकदा करून पहा आणि तुम्हाला माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर प्लीज प्लीज सबस्क्राईब आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपण भेटूया अशाच पुढच्या साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपीमध्ये.
आणि तुम्हाला आणखीन कोणत्या नवनवीन रेसिपी पाहायला आवडतील ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. मी नक्कीच तुमच्यासोबत त्या रेसिपी शेअर करण्याचा प्रयत्न करेन. तर आपण भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. तो
आज आपण झटपट असा नाश्ता बनवणार आहोत. तर तुमच्यासोबत मी नाश्त्याची एक रेसिपी शेअर करते, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हालासुद्धा हा नाश्ता बनवायला खूप आवडेल आणि खूप हेल्दी पौष्टिक नाश्ता आहे. तर आपण आज डोसे बनवतोय ते पण तांदूळ आणि मुगापासून. तर चला लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सगळ्यात अगोदर आपण इथे तांदूळ आणि मूग भिजत ठेवलेले, तर एक वाटी तांदूळ घ्यायचे आहेत. हे मी रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत आणि ज्या वाटीने आपण एक वाटी तांदूळ घेतलेत त्याच वाटीने अर्धी वाटी मूग घ्यायचे आहे. तुम्ही कोणताही तांदूळ वापरू शकतात. कोणत्याही एखाद्या वाटी पेल्याचं माप घ्यायचं आणि त्याने हे सर्व भिजत ठेवायचे. तर आपण इथे 5 तास तांदूळ आणि मूग भिजवून घेतले. तुम्ही रात्रभर जरी भिजवून घेतले तरीसुद्धा चालेल, म्हणजे तुम्हाला सकाळी हा नाश्ता झटपट बनवता येईल. आता आपण थोडं थोडं हे मिश्रण मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊया आणि थोडंसं पाणी टाकून हे वाटून घेऊया. तर पाणी टाकताना कमी कमी टाकायचे, अगदी थोडंसं, कारण मूग आणि तांदूळ भिजलेले आहेत त्यामुळे जास्त पाणी लागत नाही. 1-2 चमचे पाणी टाकायचं आणि हे वाटून घ्यायचं. तर राहिलेले सुद्धा सर्व आपण असेच हे सर्व वाटून घेऊयात. तर तुम्हाला दिसत असेल अशा पद्धतीने याची थिकनेस ठेवायची. हे पहा, असं खूप पातळ हे मिश्रण करायचं नाही किंवा खूप घट्टही ठेवायचं नाही. मी तुम्हाला याची नंतर थिकनेस दाखवते. तर सर्व राहिलेलं मिश्रण मी असं वाटून घेतले पहा. आता हे मिश्रण दाटसर वाटते, त्यामुळे याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि परत एकदा मिक्सरचं भांडं विसरून यामध्ये टाकायचं. तर अशा पद्धतीचं मिश्रण आपल्याला बनवून घ्यायचं आहे. तुम्हाला जर मिश्रण खूप घट्ट वाटत असेल तर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकू शकतात. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि अगदी 2 चिमूट मी खाण्याचा सोडा टाकून घेतला आहे, तो स्किप झाला त्यासाठी सॉरी बरं का. तुम्ही ते पाव चमचा इनो टाकला तरीसुद्धा चालेल. आता हे सर्व मिश्रण आपण मिक्स करून घेऊयात. तर 1-2 असे थोडेसे रवाळ म्हणजेच मुगाचे थोडेसे दाणे राहिले तरीसुद्धा काही हरकत नाही, खूप बारीक जर होत नसेल तर.
तर आता आपण हे सर्व मिश्रण वाटून घेतले. पॅन गरम झालं की त्यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि पाण्याचा शिंतोडा देऊन रुमालाने हे पुसून घ्यायचं. आता आपण हे मिश्रण पॅनवरती टाकून घेऊया आणि पेल्याने किंवा चमच्याने अशा पद्धतीने पसरवून घ्यायचे. तर खूप मिश्रण घट्ट ठेवू नका, वाटताना पाणी कमी टाका आणि सर्व वाटून झालं आणि जर दाटसर मिश्रण वाटत असेल तर मग थोडंसं पाणी टाकून अशा पद्धतीची त्याची थिकनेस करून घ्या, म्हणजे डोसा व्यवस्थित आपल्याला पसरवता येईल. तर आता कमी गॅसवरती हा डोसा चांगला भाजून घ्यायचा आहे. तुम्ही पाहत असेल किती छान याला जाळी पडली आहे. तर डोसा चांगला भाजू द्यायचा आहे, पलटण्याची घाई करायची नाही. हे पहा, जसा जसा डोसा भाजत जाईल तसतसं ह्याच्या कडा सुटतात आणि असे ब्राऊन स्पॉट आपल्याला दिसतात. तर अशा पद्धतीने डोसा भाजून घेतला तर डोसा चांगला भाजला जातो आणि बनवल्या बनवल्या हा डोसा क्रिस्पी राहतो आणि थोड्या वेळाने मूग टाकल्यामुळे मुगाचा डोसा ना थोडासा नरम पडतो, त्यामुळे बनवल्या बनवल्या खूप क्रिस्पी कुरकुरीत खाण्यासाठी लागतो. तर पहा, अशा पद्धतीने भाजून घ्यायचा म्हणजे तो चांगला भाजला जातो. काढण्याची घाई करायची नाही. आता बनवला आहे त्यामुळे हा क्रिस्पी कुरकुरीत आहे. तर जसा जसा वेळ जाईल तस तसा हा डोसा मऊ पडायला लागतो. तर अशा पद्धतीने आपण पहिला डोसा बनवून घेतला आहे. तर दुसरासुद्धा सेम तशाच पद्धतीने मी इथे पॅनमध्ये हा डोसा टाकून घेतला आहे. आता याला साईडने थोडंसं तेल सोडूया आणि हा डोसासुद्धा चांगला भाजून घेऊया. बरेच जण असं म्हणतात की डोसा व्यवस्थित बनत नाही, तुटतो किंवा पॅनला चिटकून बसतो. तर त्याचं हेच कारण आहे की डोसा व्यवस्थित भाजत नाहीत, काढण्याची खूप घाई करतात, त्यामुळे डोसा वेळ देऊन भाजून घ्यायचं. हे पहा, असं जेव्हा ब्राऊन कलर दिसायला लागेल त्यावेळेस डोसा काढून घ्यायचा आहे, म्हणजेच की डोसा खालच्या साईडने व्यवस्थित भाजलेला आहे. तर आता आपण हा डोसासुद्धा दुसरा बनवून घेतला आहे, लगेचच काढून घेऊयात. तर दुसरासुद्धा डोसा मस्त जाळीदार क्रिस्पी असा बनलेला आहे. तर तुम्हाला मऊ डोसे आवडत असतील तर मिश्रण थोडंसं थिक ठेवा आणि क्रिस्पी आवडत असतील तर अशा पद्धतीने मिश्रण थोडंसं पातळ करायचं आहे आणि असे बनवून घ्यायचे आहे. तर दिसतात ना एकदम मस्त जाळीदार डोसे. तर बाकीचे सुद्धा राहिलेले आपण असेच बनवून घेणार आहोत. तर झटपट आपला इथे नाश्ता तयार आहे. तुम्ही याच्यासोबत कोणतीही चटणी खाऊ शकतात. मी इथे सॉस ठेवला आहे. तर आपले इथे डोसे तयार झालेत आणि फारसा वेळसुद्धा लागलेला नाही बनवायला. अगदी 10 मिनिटाच्या आतमध्ये हे डोसे बनवून तयार होतात. तुम्हाला जर सकाळी नाश्त्यासाठी हे डोसे बनवायचे असतील ना तर तुम्ही रात्रीच तांदूळ आणि मूग भिजत घालू शकतात, म्हणजे सकाळी लगेच तुम्हाला वाटून हा नाश्ता बनवता येईल. तर अशा पद्धतीने आपण एकदम साधी सोपी मूग आणि तांदळापासून डोसे बनवून घेतलेले आहेत. ती रेसिपी तुमच्याशी शेअर केली, कशी वाटली तुम्हाला ते कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच तुम्हाला ॲक्टिव्ह पूजाच्या साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आणि आणखीन कोणकोणत्या नवनवीन रेसिपी पाहायला आवडतील ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आपण अशाच घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपी दाखवत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. त्यामुळे तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ आणि लाँग व्हिडिओ दोन्हीसुद्धा पाहायला मिळतील.
आणि सबस्क्राईब करणं, बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे. तर जेवढे हे डोसे दिसायला भारी दिसत आहेत, खायलासुद्धा तेवढे छान लागतात आणि मस्त जाळीदार बनलेले आहेत आणि जास्त काही साहित्यसुद्धा लागत नाही. घरात असणाऱ्या साहित्यातच ही रेसिपी तयार होते. तर तुम्हीसुद्धा रोज रोज तोच तोच नाश्ता खाऊन बोर झाला असाल तर असा वेगळ्या पद्धतीचा नाश्ता बनवू शकतात. आपण भेटूया पुढच्या अशाच साध्या सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आज आपण क्रिस्पी कुरकुरीत मेदूवडे बनवणार आहोत. ते सुद्धा कोणतीही डाळ तांदूळ न भिजवता आपण इन्स्टंट असे वडे बनवणार आहोत. अधेमध्ये केव्हाही आपल्याला चटपटीत नाश्ता करावासा वाटला तर तुम्ही हे झटपट होणारे मेदूवडे करू शकतात. रवा आणि बटाटा वापरून आपण हे वडे बनवणार आहोत. अतिशय क्रिस्पी कुरकुरीत बनतात आणि खूप कमी वेळात तयार होतात. तुम्ही याचा आवाज ऐकू शकतात. तर आहेत की नाही एकदम क्रिस्पी कुरकुरीत. तर चला लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सगळ्यात अगोदर आपण काय काय साहित्य घेणार आहोत ते पाहूया. तर एक वाटी मी ते रवा घेतला आहे. तर हा बारीक रवा आहे, जाड बारीक कोणताही रवा वापरू शकतात. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, 2 ते 3 हिरव्या मिरच्या आणि अर्धा चमचा चिली फ्लेक्स घेतली. तर आता आपण पाण्याचंसुद्धा प्रमाण घेणार आहोत. ज्या वाटीने रवा घेतला आहे त्याच वाटीने पाणी घेणार आहोत. तर सगळ्यात अगोदर कढईमध्ये एकदम थोडंसं तेल टाकायचे, अर्धी पळी फोडणीपुरतं. त्यामध्ये पाव चमचा जिरे टाकायचे. जिरे चांगले फुलले की यामध्ये मिरची आणि चिली फ्लेक्स टाकायची. तर हे थोडंसं परतवून घ्यायचं आणि लगेचच याच्यामध्ये पाणी टाकायचं, नाहीतर ठसका होईल, कारण आपण चिली फ्लेक्स आणि मिरची तेलामध्ये टाकली आहे. तर इथे एक वाटी रवा घेतलेला, त्यासाठी आपण त्याच वाटीने 1.25 वाटी पाणी घेतलेलं आहे. तर पाणी थोडं जास्त वापरायचे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि याला एक उकळी येऊ देऊयात. यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा टाकून घेऊयात. आता हे मिक्स करून घेऊयात आणि गॅस मोठा करायचा, म्हणजे याला पटकन उकळी येईल आणि उकळी आली की गॅस कमी करायचा आहे. तुम्हाला दिसत असेल पाण्याला उकळी आली आहे. आता उकळी आली तर लगेचच गॅस कमी करायचा आणि आपण जो रवा घेतला आहे तो थोडा थोडा करून या पाण्यामध्ये टाकून घ्यायचा. एका हाताने रवा टाकायचा आणि एका हाताने हलवून घ्यायचं, म्हणजे याच्यामध्ये जास्त गुठळ्या होत नाहीत. तर थोडा थोडा करून रवा सर्व टाकून घेतला आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्स करायचे आणि याचा गोळा होईपर्यंत हे मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचे आणि रवा लगेचच पाणी शोषून घेतो. तर आपण हे उलटण्याने असं मॅश करायचे, म्हणजे याच्यामध्ये काही गुठळ्या असतील त्या मोडून जातील आणि रवा व्यवस्थित मिक्स होईल. एखाद दुसरी राहिली तरी चालेल, आपण नंतर हे व्यवस्थित मळून घेणार आहोत. तर हे पहा, असं उलटण्याने मी व्यवस्थित हे मॅश करून घेते. तर सर्व पाणी याच्यातलं आटलेलं आहे आणि व्यवस्थित त्याचा गोळा तयार झाला आहे. पहा, आता हे सर्व मिश्रण आपण ताटामध्ये काढून घेऊयात. गॅस बंद करून घ्यायचं आहे तुम्ही जर जाड रवा वापरला ना, मोठा रवा, याच्यापेक्षा मी इथे बारीक रवा वापरला, तर पाणी 1.5 वाटी घ्या. तर हे सर्व मिश्रण आपण ताटामध्ये काढून घेतले. थोडंसं थंड होऊ देऊयात, आपल्याला हाताला सहन होईल असं. तर हे मिश्रण थंड झालेलं आहे. आता याच्यामध्ये किसून घेतलेले मी 3 बटाटे टाकून घेतलेत. तर 1 वाटी रव्यासाठी मी 3 बटाटे घेतलेत. आपण याच्यामध्ये तांदळाचं पीठसुद्धा टाकणार आहोत, त्यामुळे काय होईल की हे क्रिस्पी कुरकुरीत वडे बनतील. तर आता अगोदर आपण बटाटा आणि रव्याचं मिश्रण थोडंसं मिक्स करून घेऊयात. तर मी ते 2 चमचे तांदळाचं पीठ घेतले, लागलंच तर आणखीन आपण पीठ टाकून घेऊया. तर थोडंसं हे मिक्स करून घेते. तर हे हाताला चिटकत असेल तर थोडंसं हाताला तेल लावून घ्या आणि बटाटे शिजवून किसणीने किसून घ्यायचे आहेत, म्हणजे त्यामध्ये बटाट्याचे तुकडे राहत नाहीत, व्यवस्थित ते स्मूथ असं मिश्रण तयार होतं. आता आपण याच्यामध्ये तांदळाचं पीठ टाकून घेतले आणि हे चांगलं मळून घ्यायचं. जसं आपण पीठ मळतो ना, सेम तशा पद्धतीने एकजीव होईपर्यंत हे चांगलं मळायचं आहे. तर आणखीन 2 चमचे पीठ इथे तांदळाचं मी टाकून घेतले. मला हे मिश्रण थोडंसं ओलसर वाटत आहे, तर तुम्हालासुद्धा हे मिश्रण ओलसर वाटत असेल तर थोडंसं तांदळाचं पीठ आणखीन टाकू शकतात. खूप ओलसर पीठ ठेवायचं नाही आणि खूप घट्टही करायचं नाही, मीडियम असं हे पीठ मळून घ्यायचे. तर तुम्हाला दिसत असेल हे पीठ मी कशा पद्धतीने मळून घेतले हे पहा, अशी याची थिकनेस पाहिजे. थोडंसं मऊ होईपर्यंत चांगलं मळून घ्यायचे. आता हाताला तेल लावून घेऊया आणि लगेचच वडे करून घेऊयात. याला मुरत ठेवण्याची काही गरज नाही, इन्स्टंट वडे लगेच आपण बनवून घेऊयात. तर तुम्ही अशा पद्धतीचे रोलसुद्धा बनवू शकता, तुम्हाला रोल हवे असतील तर. अतिशय क्रिस्पी कुरकुरीत होतात, आतून छान जाळी पडते. पण मी इथे मेदूवडे बनवते, त्यामुळे आपण गोल करून घेऊयात. तुम्हाला एक आयडिया म्हणून सांगितलं की तुम्ही सिलेंडर शेपसारखंसुद्धा हे रोल बनवू शकतात. तर हे पहा, आता याला थोडं मिश्रण घेऊन हातावरती गोल करून घ्यायचं आणि अंगठ्याने आणि साईडच्या दुसऱ्या कोणत्याही बोटाने असं होल करून घ्यायचं आणि साईडने थोडासा गोल आकार द्यायचा, तर लगेचच हे वडे तयार होतात. हे पहा, आणखी एक करून दाखवते. अशा पद्धतीने याला होल करून घ्यायचं आणि गोल आकार द्यायचा. खूप जाड जाड बनवायचे नाही, म्हणजे ते आतपर्यंत चांगले तळले जातील. खूप जाड बनवले तर आतमध्ये कच्चे राहतील. तर आपण इथे मीडियम आकाराचे हे मेदूवडे बनवून घेतले 2. तर अशाच पद्धतीने राहिलेले सुद्धा आपण सर्व वडे बनवून घेऊयात. तर लगेचच तळायला घेऊयात. कडकडीत तेल गरम करून घ्यायचं, थोडेसे मिश्रण टाकून पाहायचं, ते पटकन वर आलं तर समजायचं तेल चांगलं कडकडीत तापलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत तापल्यावर हे वडे सोडून घ्यायचे. बरेचदा असं होतं की रव्याचे वडे तेलामध्ये फुटतात, तर याचं कारण हेच आहे की तेल चांगलं तापलेलं नसतं, त्यामुळे रवे फुटले जातात. तेल कडकडीत गरम करायचं आणि मोठ्या गॅसवरच हे वडे तळून घ्यायचे आहेत, म्हणजे अजिबात फुटणार नाहीत.
कमी गॅसवर जर हे वडे तळले तर 100% वडे फुटतात. त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे की वडे तळताना तेल चांगलं कडकडीत गरम झालेलं असावं. आता हे वडे आपण पलटी करून घेतले तर थोड्या थोड्या वेळाने हे वडे अलटीपलटी करून छान सोनेरी रंगावरती तळून घ्यायचे आहेत. म्हणजे ते चांगले आतपर्यंतसुद्धा भाजले जातील आणि वरूनसुद्धा खूप छान रंग येईल. तर गॅस मोठाच ठेवलेला आहे आणि मोठ्या गॅसवरतीच हे वडे आपण तळून घेऊया. तर दोन्हीसुद्धा वडे एकसारख्या रंगावरती छान तळून झालेले आहेत. छान याला रंग आलाय पहा. तर अशा पद्धतीने हे वडे तळून घ्यायचे आहेत. अजिबात वडा फुटलेला नाही किंवा कुठेही क्रॅक गेलेला नाही. मस्त क्रिस्पी कुरकुरीत हे वडे तयार झालेत. आता आपण बाकीचे सुद्धा वडे असेच सेम तळून घेणार आहोत. तर मी आणखीनसुद्धा गॅस अजिबात कमी केलेला नाही, मोठाच गॅस आहे आणि मोठ्या गॅसवरच हे वडे टाकून घेते तेलामध्ये. तर तुम्ही सर्व वडे एकदम करून सुद्धा तळू शकतात किंवा करत करत दोन वडे 2-3 करायचे, तेलात टाकायचे, ते तळीपर्यंत दुसरे वडे बनवून घ्यायचे, अशा पद्धतीने सुद्धा करू शकतात. अजिबात वेळ लागत नाही, 15 मिनिटांमध्ये हे वडे बनवून तळून होतात. तर झटपट आपले इथे वडे सर्व असेच पद्धतीने मी तळून घेते. तर तुम्हाला दिसत असेल वड्यांना किती छान बबल्स येत आहेत. तर असं तेल गरम असेल तर वडे चांगले क्रिस्पी कुरकुरीत बनतात आणि रंगसुद्धा चांगला येतो. तर दुसरेसुद्धा हे राहिलेले वडे मी सेम असेच तळलेले आहेत आणि तुम्ही पाहिलंच आहे किती चांगला याला रंग आला आहे आणि वडा अजिबात कोणताही फुटलेला नाही. तर हे सुद्धा वडे चांगले तळून घेतलेत, काढून घेऊया. तर राहिलेले सुद्धा सर्व वडे मी अशाच पद्धतीने तळून घेतलेत. तर तुम्ही याचा आवाज तर ऐकलेलाच आहे स्टार्टिंगला. तर आहेत की नाही एकदम कमी साहित्यात झटपट चमचमीत असा नाश्ता आणि किती क्रिस्पी कुरकुरीत बनलेत. यासोबतच आपण हिरवी चटणीसुद्धा बनवली, तर याची रेसिपी मी दाखवली नाही. याच्या अगोदरच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये नारळाची चटणी जी आपण डोशासोबत खातो तीच साधी सिंपल बनवलेली होती. खूप छान हे वडे आणि चटणी झालेली, एक नंबर असा मस्त नाश्ता बनला होता. सर्वांना घरात खूप आवडला. तर तुम्हीसुद्धा अधेमध्ये हा नाश्ता बनवू शकतात किंवा छोट्या मोठ्या भुकेसाठी सुद्धा मुलांना करून देऊ शकतात. जास्त साहित्यसुद्धा लागत नाही, आपल्याला घरात असणाऱ्या साहित्यामध्येच हा नाश्ता बनवता येतो.
तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि ॲक्टिव्ह पूजाच्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.